आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शारदा पब्लिक स्कूल अजमीर सौंदाणे येथे आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. अजमीर सौंदाणे, आज दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस शनिवार रोजी येथील शारदा पब्लिक स्कूल अजमीर सौंदाणे येथे आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी योगा शिक्षक उमेश देवरे, संस्थेचे संस्थापक चेअरमन डॉक्टर महेश मगर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर प्राध्यापक रवींद्र पवार, शाळेच्या मुख्याध्यापिका मिताली सूर्यवंशी हे उपस्थित होते. त्यावेळी योगा शिक्षक उमेश देवरे यांनी वेगवेगळ्या प्रकारचे विविध योगा शिकवले. सर्व विद्यार्थी व शिक्षक यांनी त्यावेळी योगा करण्याचा आनंद घेतला. तसेच यावेळी प्रणिता सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना योग दिनाविषयी सविस्तर माहिती सांगितली. यावेळी उमेश देवरे, संस्थेचे संस्थापक चेअरमन डॉक्टर महेश मगर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर प्राध्यापक रवींद्र पवार, मुख्याध्यापिका मिताली सूर्यवंशी, शिक्षिका मीना गायके, प्रणिता सोनवणे, रुणाली जाधव, नलिनी बच्छाव, राधिका पवार, संगीता पाटील, शुभांगी देवरे, मंदाकिनी देवरे, हर्षाली पवार, सविता डोईफोडे, सुनीता सोनवणे, तेजस्विनी कांबळे, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी जगदीश प्रधान.